G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एट पे कमिशन संदर्भातली ही महत्त्वपूर्ण बातमी असून काय आहे ती बातमी आणि या अनुषंगानं कोणते ते लाभ सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना लागू होणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, देशातील सरकारी यंत्रणामधील शासकीय कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. ती म्हणजे दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू करण्यात येणारा आठवा वेतन आयोगाबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अशा गोष्टी, वैशिष्ट्ये नमूद करण्यात आलेली आहेत. या अनुषंगानं कोणते ते लाभ सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना त्यांच्या वेतनामध्ये होणार आहेत, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर याच्यामध्ये पहिला मुख्य फायदा जो आहे तो किमान मूळ वेतन. सातव्या वेतन आयोगामध्ये किमान मूलभूत वेतन हे सात हजार रुपयेवरून अठरा हजार रुपये करण्यात आलेलं होतं. तर यामध्ये मूळ वेतन हे मूळ गृहीत करण्यात आलेलं होतं. प्राप्त माहितीनुसार आठव्या वेतन आयोगामध्ये किमान मूळ वेतन हे पस्तीस हजार ते बेचाळीस हजार दरम्यान असू शकतं, असं तज्ज्ञांचं मत आहे. दुसरा महत्त्वपूर्ण लाभ म्हणजेच fitment factor. सातव्या वेतन आयोगामध्ये हा fitment factor दोन पॉईंट सत्तावन्न fitment फॅक्टरवर आधारित सेट करण्यात आलेला होता. तर आठव्या वेतन आयोगामध्ये हा फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पटवर सेट करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, टी एबाबत सातव्या वेतन आयोगामध्ये सदर D A, H R A, T A असे भत्ते हे किमान मूळ वेतनावर आधारित देण्यात येत आहेत. आता आठव्या वेतन आयोगामध्ये याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये कार्यकुशल कर्मचाऱ्यांना वाढीव स्वरूपात वेतनाचं बक्षीस देण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांच्या कार्यकुशलतेवर आधारित वेतनवाढ किंवा आगाऊ वेतनवाढ बक्षीस देण्याची शक्यता आहे. वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासूनच लागू करण्यात येईल, परंतु प्रत्यक्ष लागू होण्यास माहे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपर्यंतचा वेळ लागू शकतो. आणि याच धर्तीवर केंद्राला हा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना देखील याचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील तसे केंद्रातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.